इसवी सन 1905 साली बंगालची फाळणी कोणत्या अधिकाऱ्याने केली? इसवी सन 1905 साली बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन या अधिकाऱ्याने केली. ब्रह्मपुत्रा ही नदी देशातील कोणत्या राज्यातून जाते? ब्रह्मपुत्रा ही नदी देशातील आसाम राज्यातून जाते. ॲल्युमिनियम कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम बॉक्साईट या खनिजापासून मिळवले जाते. कर्नाळा हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? कर्नाळा हे ठिकाण पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर कोणत्या वर्षी बसले? छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर 1894 रोजी बसले. दूधगंगा हा प्रकल्प कोणत्या तहसीलमध्ये आहे? दूधगंगा हा प्रकल्प राधानगरी या तहसीलमध्ये आहे. ध्यानचंद ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ध्यानचंद ट्रॉफी ही हॉकी या खेळाशी संबंधित आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना पिवळ्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते. भारतीय संविधानाची कोणत्या दिवशी अंमलबजावणी झाली? भारतीय संविधानाची 26 जानेवारी 1950 रोजी अंमलबजावणी झाली. प्रकाश पदुकोण ही व्यक्ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रकाश पदुकोण ही व्यक्ती बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे उभारण्यात आले? भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र तारापूर येथे उभारण्यात आले. बल्बच्या दिव्यात कशाची तार असते? बल्बच्या दिव्यात टंगस्टनची तार असते. लोणी तूप यांचा कोणत्या पदार्थात समावेश होतो? लोणी तूप यांचा स्निग्ध पदार्थात समावेश होतो. दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करणे कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करणे कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा NIA होय. भारतातील दिल्ली ते मुंबई औद्योगिक कॉरिडॉर ह्या कोणत्या देशाच्या यांत्रिक व आर्थिक सहाय्याने उभारण्यात येत आहे? भारतातील दिल्ली व मुंबई औद्योगिक कॉरिडॉर ह्या जपान देशाच्या यांत्रिक व आर्थिक सहाय्याने उभारण्यात येत आहेत. कोणत्या पिकाच्या बाबतीत भारतात हरितक्रांती यशस्वी झाली असे म्हणता येईल? गहू व भात या पिकाच्या बाबतीत भारतात हरितक्रांती यशस्वी झाली असे म्हणता येईल. शनिवारवाडा कोणत्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? शनिवारवाडा बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे. Indian Institute of Tropical Meteorology हे केंद्रीय संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? Indian Institute of Tropical Meteorology ही केंद्रीय संशोधन संस्था पुणे या शहरात आहे. जांभी मुद्रा प्रामुख्याने महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळते? जांभी मुद्रा प्रामुख्याने महाराष्ट्राच्या रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आढळते. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईड या वायूचे प्रमाण वाढते.
सागर जलाची घनता कोठून कोठे वाढत जाते? सागर जलाची घनता विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे वाढत जाते. जगातील व्यापाराचे नियमन करणारे आंतरराष्ट्रीय संस्था कोणती आहे? जगातील व्यापाराचे नियमन करणारे आंतरराष्ट्रीय संस्था WTO आहे. प्रख्यात फुटबॉलपटू लिओनले मेसी कोणत्या देशाकडून खेळतो? प्रख्यात फुटबॉलपटू लिओनले मेसी अर्जेंटिना या देशाकडून खेळतो. इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवापासून निर्माण होते? इन्सुलिन हे संप्रेरक स्वादुपिंड या अवयवापासून निर्माण होते. तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी कोणता क्रमांक डायल करावा? तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी 108 हा क्रमांक डायल करावा. कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे? भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे. नथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड सिक्कीम राज्यात आहे. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोठे आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुणे येथे आहे. प्रकाश संश्लेषणासाठी कोणता पदार्थ आवश्यक आहे? प्रकाश संश्लेषणासाठी क्लोरोफिल हा पदार्थ आवश्यक आहे. विधान परिषद निवडणूक लढविण्यासाठी उमेदवाराचे वय किमान किती वर्ष असावे लागते? विधान परिषद निवडणूक लढविण्यासाठी उमेदवाराचे वय किमान 30 वर्ष असावे लागते. रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? रक्तातील कोलेस्टेरॉल घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते. कोणत्या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले? संत गाडगेबाबा या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये साजरा केला जातो. एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली विकलांग महिला कोण? एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली विकलांग महिला अरुणिमा सिन्हा होय. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. गोंदिया व गडचिरोली हे जिल्हे महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहेत? गोंदिया व गडचिरोली हे जिल्हे महाराष्ट्राच्या नागपूर विभागात आहेत. अग्नी 5 या भारताच्या आंतरराष्ट्रीय क्षेपणास्त्राची चाचणी कोठे करण्यात आली? अग्नी 5 या भारताच्या आंतरराष्ट्रीय क्षेपणास्त्राची चाचणी ओडिसा येथे करण्यात आली. महानगरपालिकेच्या प्रशासनातील लोकनियुक्त प्रमुखास काय संबोधतात? महानगरपालिकेच्या प्रशासनातील लोकनियुक्त प्रमुखास महापौर संबोधतात. माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा कशाजवळ आहे? माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा नेरळजवळ आहे. भूकवचाला पडलेल्या भेगेतून भूपृष्ठावर येणाऱ्या लावारसाच्या प्रक्रियेला काय म्हणतात? भूकवचाला पडलेल्या भेगेतून भूपृष्ठावर येणाऱ्या लावारसाच्या प्रक्रियेला वलीकरण असे म्हणतात. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण गटविकास अधिकाऱ्याचे असते.
भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना 1935 या वर्षी झाली. सरदार वल्लभभाई पटेल यांची तुलना कोणाशी केली जाते? सरदार वल्लभभाई पटेल यांची तुलना बिस्मार्क यांच्याशी केली जाते. कल्याण सोना ही कशाची सुधारित जात आहे? कल्याण सोना ही गहू या पिकाची सुधारित जात आहे. मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडित आहे? मुंबई हाय हे पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी निगडित आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेस कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेस गोवा व कर्नाटक राज्य आहे. हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांचा दर्गा कोठे आहे? हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांचा दर्गा परभणी येथे आहे. नाशिकजवळ नाणकशास्त्र या विषयाचा अभ्यास करणारी संस्था कोठे आहे? नाशिकजवळ नाणकशास्त्र या विषयाचा अभ्यास करणारी संस्था दिंडोरी येथे आहे. कोणता वायू उदासीन वायू आहे? मिथेन हा वायू उदासीन वायू आहे. सध्या व्हॉट्सअप या सोशल मीडियावर GIF नावाने चलचित्र डाउनलोड केले जाते. GIF म्हणजे? सध्या व्हॉट्सअप या सोशल मीडियावर GIF नावाने चलचित्र डाउनलोड केले जाते. GIF म्हणजे graphic international feature. BS3 BS4 सध्या चर्चेत आहेत. यातील BS काय? BS3 BS4 सध्या चर्चेत आहेत. यातील BS म्हणजे भारत स्टेज. ट्रिपल तलाक पद्धती घटनाबाह्य आहे असा निकाल कोणत्या उच्च न्यायालयाने दिला? ट्रिपल तलाक पद्धती घटनाबाह्य आहे असा निकाल अलाहाबाद या उच्च न्यायालयाने दिला.